परतीच्या पावसामुळे दातर्तीसह इतर गावात पिकांचे प्रचंड नुकसान, काढणीवर आलेली पिके भुईसपाट. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे साक्री तालुक्यातील दातर्तीसह इतर गावात काढणीवर आलेल्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मक्याचे पीकही काढणीवर आलेले असताना त्याचेही मोठे नुकसान झालेले आहे. ठिकठिकाणी कपाशी वेचणीवर आलेली असताना पावसात भिजून झाडावरील कापूस खराब झाला आहे. डौलदार वाटत असलेली बाजरी देखील पूर्णपणे भुईसपाट झाली आहे. सोयाबीनच्या शेंगा, मूग, उडीद, चवळी, कुळीथ, मठ यांसारखी कमी उंचीची व जमिनीलगत असणारी कडधान्यादी पिके सुद्धा पावसाचे पाणी शेतात साचल्याने व कडधान्याच्या शेंगा पाण्यात भिजल्याने खराब होऊ लागल्या आहेत. काढणीवर आलेली पिके बुडत असल्याचे पाहून शेतकरी वर्ग पूर्णपणे हतबल झाला आहे. ऐन काढणीच्या वेळी मका जमीनदोस्त झाला तर बाजरी भुईसपाट झाली आहे. कपाशीची झाडे जमिनीवर कोसळल्याने कापूस खराब होत आहे. पिकांमध्ये पाणी साचले असून पिकांचे मूळ खराब होऊन पिके आता कोसळू लागली आहेत. काही शेतकऱ्यांची बाजरी कापणी झाली असून कणसासह ती तशीच जमिनीत पडलेली आहे. बाजरीच्या दाण्यांना आता कोंब फुटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, तर मक्याचे दाणेही आता कोंब काढू लागले आहेत. कडधान्य पिकेही पावसात भिजून खराब होत आली आहेत. दरम्यान परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान केले आहे. त्यामुळे बळीराजा पुन्हा आर्थिक संकटात सापडला आहे. तर पिकांपासून मिळणारा चाराही खराब होत आहे, म्हणून शेतकऱ्यांना चाऱ्याचीही चिंता वाटू लागली आहे. शासनाने शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
मी शेतकरी ज्ञानेश्वर गायकवाड datarti. तरी वाद दोन दिवसापूर्वी जो पाऊस झाला, वादळी वाऱ्यामुळे सर्व पिके भुस भुईसपाट झालेली आहे. कडधान्य वगैरे काढणीला आलेले पिकं कोंब फुटण्याच्या मार्गावर आहे. कपाशी भिजून गेलेली आहे, तरी तिला पण कोंब कोंब फुटतील. तरी शासनाने याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. बाजरी वगैरे सर्व पाण्या झोडपले गेलेले, खाली भुईसपाट झालेली आहे. तरी याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे.
Yeah.